शहादा तालुक्यातील सावळदा या गावातील राजपाल गिरासे या शेतकऱ्यांनी शहादा येथील उपकार एजन्सीकडून ग्रीन गोल्ड परिपूर्ण कंपनीच्या बियाणं घेऊन गव्हाची लागवड केली होती. मात्र गहू पिकाची वाढच झाली नसल्याने शेतकऱ्यांच्या लाखो रुपयांचं नुकसान झालंय. एकीकडे कृषी विभागाकडून पंचनामा करण्यात आलेला आहे, परंतु उपकार एजन्सी आणि ग्रीन गोल्ड परिपूर्ण या कंपन्यांवर कारवाई होणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. शहादा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर बोगस बियाणं सर्रास विकलं जात असतं, परंतु कृषी विभागाकडून बियाणे विक्री करणाऱ्या दुकानांवर कुठलीही कारवाई केली जात नाही. त्यामुळे हे बियाणं विकलं जात असतं. कृषी विभागाकडून पंचनामेकडून शासनाकडे पाठवण्यात आले असून शेतकऱ्यांना मदत मिळणार असल्याचे आश्वासन दिलं आहे. परंतु बोगस बियाणे विक्री करणाऱ्या कंपनी आणि शहरातील उपकार एजन्सी यावर देखील कडक कारवाई केली गेली पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे.
गिरासे, राहणार सावर्दा. माझे गव्हाचे नुकसान बोगस बियाणं दिल्यामुळे उपकार एजन्सीकडून बिवारा घेतला असताना त्यांनी कानावर हात ठेवून बसले होते. माझ्याकडे दुर्लक्ष केल्याने माझी आता मी कंप्लेंट टाकत आहे की माझ्या गव्हाचे नुकसान झालेलं आहे. गहू जेणेकरून काही येणार नाही आहे, कारण लोंबा पोचट झालेला आहे, त्याच्यामुळे सर्व नुकसान भरपाई देण्यात यावी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.